Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा मंदिराचं व्यवस्थापन पाहणाऱ्या श्री मार्तंड देवस्थानच्या नावावर 24 एकर जागेची भूमी अभिलेख कार्यालयाची नोंद झाली आहे. श्री मार्तंड देवस्थानच्या वतीनं भंडारा उधळून आणि फटाके वाजवून जल्लोष केलाय. कुलदैवत खंडोबा देवाच्या जेजुरी गडावर असणारी डोंगर माथ्यावरील सुमारे 23 एकर 39 गुंठे जागा ही 1973 पर्यंत देवस्थानच्या नावावर होती. त्यानंतर सिटी सर्वे झाल्यानंतर ही जागा महसूल खात्याच्या नावावर नोंद झाली. देवस्थानाच्या नावावर केवळ पाऊण गुंठा जागेची नोंद झाली होती. त्यामुळे देवस्थानला विकास कामे करणं अशक्य झालं होतं. नवीन विश्वस्त मंडळानं ही जागा देवस्थानच्या नावावर नोंद व्हावी यासाठी शासन दरबारी पाठपुरावा केला. या पाठपुराव्याला यश येऊन जेजुरी गडावरील 23 एकर 39 गुंठे जागा ही मार्तंड देवस्थानच्या नावे नोंद झाली आहे. या कामी विश्वस्त ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांनी शासन दरबारी पाठपुरावा केला. यावेळी नोंद झालेली कागदपत्रे प्रमुख विश्वस्त यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. ही जागा देवस्थानच्या नावे नोंद झाल्याने विश्वस्त मंडळानं भंडारा उधळून आणि फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. या जागेत भविष्यकाळात गडाभोवती तटबंदी उद्यान, द्वादश मल्हार सृष्टी, संपूर्ण गडावर वृक्षारोपण, सांडपाणी प्रक्रिया आणि गडाच्या पायरी मार्गावर असणाऱ्या व्यावसायिकांना गाळे उपलब्ध करून विकास कामे राबवण्यात येणार असल्याचं प्रमुख विश्वस्त अनिल सौंदडे, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे यांनी सांगितलंय. यावेळी विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, अभिजित देवकाते, पोपटराव खोमणे, मंगेश घोणे, विश्वास पानसे, व्यवस्थापक आशिष बाटे उपस्थित होते.
नमस्कार, जय मल्हार. मी ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, विश्वस्त मार्तंड देव संस्थान. मार्तंड देव संस्थानला 19/5/23ला आमची नियुक्ती झाली आणि खऱ्या अर्थानं आम्हाला एक सगळ्यात मोठं चॅलेंज जे होतं ते गडाची जवळपास 23 एकर 19 गुंठे जागा ही संस्थांच्या नावावर नव्हती आणि त्या संदर्भात आम्ही अनेक सर्व विश्वस्तांनी ती जबाबदारी माझ्यावर टाकली. त्या 1973 सालापर्यंत ही जागा संस्थांच्या नावे होती, पण त्यानंतर सिटी सर्वेला या संदर्भात कुठलाही 23.80 चौरस मीटर केवळ जागा संस्थांच्या नावावर होती. त्याचा जुना गट नंबर 517 आहे आणि नवीन सिटी सर्वे नंबर 1395. त्या अनुषंगाने अनेक वर्षाची ही मागणी, तर त्या संदर्भात उपाधीक्षक, जिल्हा अधीक्षक यांच्याकडे सातत्याने त्या संदर्भात मी फॉलोअप घेतला. आमचे आदरणीय तहसीलदार साहेब असतील यांचं मार्गदर्शन घेतलं आणि सर्व जुनी कागदपत्र काढून त्याच्या संदर्भात जिल्हा अधीक्षकांचा आदेश घेतला व त्याच्या अनुषंगाने उपाधीक्षक सासवड मधील त्यांच्या आदेशाच्या नुसार आज नगर उपाधीक्षक जेजुरी यांनी त्या क्षेत्राची नोंद 9 हेक्टर 39 आर म्हणजे 23 एकर 39 गुंठे ही जागा संस्थांच्या नावावर झाली. आगामी काळात जे म्हणजे पायरी मार्ग असेल व संपूर्ण गडाचा परिसर असेल हा नावावर झाल्यानंतर तेथील विकास कामं अतिशय जोरात व्यवस्थित होतील. त्या ठिकाणचे पायरी मार्गावरचे जे दुकानदार मंडळी असतील त्यांचेसुद्धा विकास कामं करण्यासाठी त्यांच्यासोबत राहून विश्वस्त मंडळ चांगल्या प्रकारचं काम करेल आणि एक खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी एक द्वादश मल्हार, त्याचबरोबर एक गार्डन, त्याचबरोबर संपूर्ण गडाला संरक्षक भिंत, ही जी कामं आपल्याला करता येत नव्हती, आगामी काळात ह्या आदेशाने ती सर्व कामं पूर्ण करता येणारी आहेत. धन्यवाद.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.